नमस्कार, आज आपण विशाखा समितीची रचना व कार्य याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. विशाखा समितीचा या समितीचा कार्यकाळ हा एक वर्षाचा असावा. महिला तक्रार निवारण समिती किंवा विशाखा समितीची रचना. 1. मुख्याध्यापिका किंवा सेवाज्येष्ठ शिक्षिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची महिला प्रतिनिधी ही या समितीची अध्यक्ष असते. मुख्याध्यापिका किंवा सेवाज्येष्ठ शिक्षिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था महिला प्रतिनिधी यापैकी एक सचिव म्हणून या समितीचे कामकाज पाहील. या समितीमध्ये आरोग्यसेविका किंवा संस्थेने नामनिर्देशित केलेले वैद्यकीय अधिकारी हे या समितीचे सदस्य असतील. यानंतर शाळेतील सर्व शिक्षिका या समितीच्या सदस्य असतील. शाळेतील सर्व महिला शिक्षकेतर कर्मचारी या समितीचे सदस्य असतील आणि प्रत्येक इयत्तेतील एक विद्यार्थिनी, म्हणजे इयत्ता पाचवी ते दहावीतील एक विद्यार्थिनी प्रतिनिधी महिला पालकांचाही समावेश या समितीमध्ये केला जाऊ शकतो. प्रत्येक इयत्तेतील एक विद्यार्थिनी प्रतिनिधी महिला पालकांचाही समावेश या समितीमध्ये केला जाऊ शकतो. समितीचे कार्य: महिलावर होणाऱ्या लैंगिक छळावर प्रतिबंध घालणे, महिलांच्या समस्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणे, महिलांच्या पुढे आपली समस्या सहजपणे मांडू शकते व तशी संधी महिलांना देणे, अशी या समितीची कार्य आहेत. धन्यवाद.